नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
तिलारी घाटातून एसटी बस सेवा सुरू करण्यासंदर्भात येत्या आठवड्याभरात राज्य परिवहन महामंडळाला सार्वजनिक बांधकाम विभाग पत्र देणार असल्याची माहिती उपअभियंता ई. ए. मुल्ला यांनी सोमवारी दिली. 7-8 महिन्यांपासून अवजड वाहनांसाठी तिलारी घाट बंद करण्यात आला होता. घाटातील एका अवघड वळणाजवळ दरीच्या दिशेनं रस्ता खचला होता. या खचलेल्या भागापैकी निम्म्या भागाचं काँक्रिटीकरण झालंय. उर्वरित भागाचं काँक्रिटीकरण मंगळवारी होणार आहे. त्यामुळे येत्या आठवड्याभरात हा रस्ता वाहतुकीसाठी सज्ज होईल. सध्या चारचाकी छोट्या वाहनांची या घाटातून ये जा सुरू आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या तिलारी घाटातून जाणाऱ्या पणजी दोडामार्ग एसटी बसेस घाट दुरुस्तीमुळे बंद आहे. येत्या आठवड्याभरात रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध होईल. सार्वजनिक बांधकाम विभाग याच आठवड्यात तिलारी घाटातून एसटी बस सेवा सुरू करण्यासंबंधीचं पत्र चंदगड आगाराला देणार असल्याचं मुल्ला यांनी यावेळी सांगितलंय.